हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही दोघं बाहेर चाललो आहे, ह्यांचे फ्रेंड होणार होते बाहेर आणि म्हटलं फिरणंही होईल आणि भेटणंही होईल म्हणून आम्ही चाललो आहे. तर ऊन पण होतं भरपूर आणि थंडीही वाजत होती, वारं भरपूर होतं. तर असं मी काय कानाला बांधलं आहे आणि आम्ही त्यांचा वेट करत होतो. हे मॉल आहे, ह्या लाईनीमध्ये खूप मोठे मोठे मॉल आहेत, सगळं भेटतं तिथे. ज्वेलरीपासनं गोल्ड गोल्डची ज्वेलरी भेटते, आर्टिफिशियल भेटते, सगळं सगळं भेटतं एकाच दुकानामध्ये. खूप मोठं असं राहतं. तर आम्ही समोरच दुकान होतं, म्हटलं आईस्क्रीम खावी ते येऊपर्यंत. मस्त असं आईस्क्रीम खाल्ली आम्ही दोघांनी आणि त्यांची आमची भेट झाली आणि आम्ही पुढे निघालो. तर त्यांना इथे बॅग शिवायची होती आणि त्यांचं हे बेबी आहे विराज. तर हे छोटूसा टेबल होता, तर तो बोलत होता, मम्मा हे आपण घेऊन जायचं का? तर बघा ना तुम्ही कसं करतोय तो मस्ती, खूपच मस्ती करतो तो. खूप छोटा आहे आणि खूप क्यूट पण आहे. आणि आम्हाला जिथे जायचं होतं तर तिथनं जाताना हुसेन सागर पण लागलेलं आम्हाला. एका साईडने असा व्ह्यू होता, इतकं सुंदर झाडे होती, इतकी झाडे दाट होती, थंडगार मस्त वाटत होतं आणि खूप छान बसण्यासाठी बाग पण होती, खूप छान वाटत होतं. कधी बसलो नाही, ह्यांना तेच म्हणत होते की आपण इथं येऊ आणि बसू, मस्त फोटो काढू. इथे बघा फोटो काढायला पण खूप छान आणि कबूतर पण इतके येतात ना इथे, खूप येतात, त्याच ठिकाणी येतात नेहमी. जेव्हा येता जाता बघते तर नेहमी इथेच असतात. आणि फायनली खूप दिवसाचं जिथे जायचं होतं, माझी इच्छा होती, तर तिथे आलो आहे आम्ही. हे गोकुळचं चाट भंडार आहे, खूप छान भेटतं म्हणून तिथे आम्ही खाल्लं आणि पुढे निघालो. सुलतान बाजारला कोटी बाजार असंही म्हणतात. तर तिथे इतके शॉप्स होते कपड्यांचे, ज्वेलरीचे, आर्टिफिशियल ज्वेलरीचे, खूप सुंदर सुंदर होते. तर इतकं म्हणजे गर्दी पण भरपूर होती. मी काय व्हिडिओ केला नाही. भेटूया पुन्हा, बाय.